सततचा पाऊस आणि लसणाची आवक कमी झाल्यानं बाजार समित्यांमध्ये लसणाचे बाजारभाव वाढले आहेत. पुढील काळात लसणाचे दर आणखीन वाढणार असल्याचा व्यापाऱ्यांनी अंदाज व्यक्त केलाय.
चालू स्थितीमध्ये आजची बाजार आहे 100 ते 200. बाजार वाढलेली आहे, 20 ते 25 रुपये बाजार वाढलेली आहे. जागेवर आवक कमी असल्यामुळे इथे बाजाराची शक्यता आहे 20 ते 25 रुपये वाढण्याची. आजची आवक आहे 3000 रुपये, 3000 कट्टा लसूण आवक आहे.
बाजार वाढल्यामुळे ग्राहकांची मागणी कशी आहे? रिटेल व्यापारी आहेत त्यांची.
ऍक्च्युली ग्राहकाची मागणी आज पाऊस असल्यामुळे बाजार गिराईक कमीच आहेत, त्यांची मागणी कमीच आहे आता सध्या.
भाव वाढल्यामुळे काही व्यापारावर परिणाम झालाय का?
व्यापार परिणाम आहे, कसं आहे, बाजार वाढल्यामुळे पण तसं त्याच्या हिशोबानं कमीच विकायला लागते. इथे गिरायकाची कमीच आहे, कमतरता आहे, त्यामुळे.
कुठून कुठून लसूण येतं?
लसण हा MP वरून येतो, टोटल MP आहे, चिप्पा बडोद आहे.
सध्या किती आवक आहे?
आवक आता 3000 कट्टा आहे.
भाव वाढण्याचं मुख्य कारण काय आहे?
जागेवर आवक कमी आहे, किसानाची लागत कमी असल्यामुळे तिथं जागेवर कमी येते, त्याच्यामुळे इकडे पण आपल्याला बाजार टाईटच राहणार.
या लसणाची आवक घटल्यानं त्याचा परिणाम थेट लसणाच्या दरावर झालाय. आठवड्यापूर्वी 180 ते 200 रुपये किलोने विकला जाणारा लसूण आता 20 ते 25 रुपयांनी महागलाय. तर लाल गावरान लसूण 350 रुपये प्रति किलोने किरकोळ भावात विक्री होतोय.